आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. मालेगाव येथील सटाणा नाका जवळील कल्याण कट्टा भागामध्ये दरोड्याचा प्रयत्न झाला आहे. या बातमीसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमचे मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला हरीशजी, या संदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्कार. आज मालेगावी अत्यंत खळबळजनक व धक्कादायक घटना शहरातील सटाणा नाका परिसरातील ॲरोमा थिएटर समोरील प्रसिद्ध कल्याणकट्टा चौकातील इंदिरा नक्षत्र बिल्डिंगमध्ये राहणारे रहिवासी अमृतलाल माधवलाल पटेल वय 62 तसेच प्रफुल्लभाई सुरेशभाई पटेल वय 35 हे नेहमीप्रमाणे त्यांचा व्यवसाय आटोपून घराकडे आले. ते बिल्डिंगमध्ये आल्यावर बिल्डिंगच्या त्यांच्या चौथ्या मजल्यावर त्यांच्या घराच्या दारापर्यंत ते पोचले. तोच मागून त्यांच्या हातातील पिशवी हिसकवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी विरोध केला असता त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला असे कळते. या हल्लाखोरमुळे एकच गोंधळ उडाला. तर अचानक एवढा आवाज कसला आला म्हणून परिसरातील नागरिक धावत आले असता तीन आरोपीपैकी एक जण पळून जाण्यात यशस्वी झाल्याचे कळते, तर दोघांना नागरिकांनीच पकडले. सदर घटनेमुळे एकच खळबळ शहरात उडाली. दोन्ही जखमी व्यापारी शहरातील नामांकित द्वारकामणी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून या हल्लेखोरांकडे धारदार शस्त्रे, गावठी कट्टा असल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले. हे दोन्ही आरोपी शस्त्रासहित पोलिसांच्या ताब्यात असून या दोन्ही हल्लेखोरांचे नावे कबीर विजय सोनोने वय 22 राहणार धुळे व विशाल भरत पाटील वय 20 भिलवडी धुळे येथील असल्याचे कळते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, DYSP Suresh Gunjal, Chhavani police स्टेशनचे PI Shegar, camp police स्टेशनचे PI Bhosale साहेब आदी सर्व आपल्या सर्व सहकार्यासहित त्वरितच घटनास्थळी हजर होऊन यावेळी द्वारकामणीचे डॉक्टर निकम हे यावेळी घटनेचे गांभीर्य तसेच नागरिकांच्या भावना लक्षात घेता नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे हे त्वरितच हे स्वतः देखील पोलीस स्टेशनला तसेच द्वारकामणी हॉस्पिटलला ते पोहोचले आणि त्यांनीही जखमीची विचारपूस देखील केली. तसेच यावेळी द्वारकामणीचे डॉक्टर शशिकांत निकम, त्याचप्रमाणे जखमी व्यापारी प्रफुल्ल पटेल व त्यांच्या पत्नी व सामाजिक कार्यकर्ते निलेश आयर हे प्रबंधभूमीशी काय बोलले बघा सविस्तर. द्वारकामणी हॉस्पिटलमधील डॉक्टर निकम आपल्यासोबत आहे, जाणून घेऊया नेमकं काय त्यांच्याकडनं काय म्हणाल डॉक्टर साहेब आजच्या घटनेबद्दल.
थोड्या वेळापूर्वी द्वारकामणी हॉस्पिटलमध्ये प्रफुल्ल पटेल नामक व्यक्ती आलेले होते. त्यांच्यावर चाकूने धारदार शस्त्र ने वार केलेले. त्यांच्या उजव्या हाताला, त्यांच्या डोक्याला, त्यांच्या उजव्या साईडच्या छातीला खोलखोल जखमा आहेत, तर प्राथमिक उपचार केलेले आहेत. तर उजव्या हाताला त्यांच्या हाताच्या मनगटाच्या महत्त्वाच्या नसा पण कटलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला प्लास्टिक सर्जरीचा पण मदत घ्यायला लागणार आहे पुढील उपचारासाठी. आणि त्यांच्याबरोबर दुसरे त्यांचे नातेवाईक अमृतभाई पटेल तेही आलेले आहेत, तर त्यांनाही डाव्या साईडच्या छातीला मार लागलेला आहे. त्या साईडला सुद्धा धारदार शस्त्राने त्यांना वार करण्यात आलेले आहेत. परत त्यांच्या उजव्या साईडला मागच्या साईडला सुद्धा जखमा आहेत, काही मनगटाला जखमा आहेत. तर त्यांनाही त्याही पेशंटला आपण प्राथमिक उपचार केलेले, त्यांच्या सगळ्या जखमा वगैरे स्वच्छ करून त्या प्राथमिक त्याला बंद केलेले आहेत. तर आता काही पुढच्या गरजेच्या तपासण्याही आपण करून घेणार आहोत. आता तूर्त तरी त्यांचे सगळे व्हायटल्स नॉर्मल आहेत, तर आपले उपचार चालू आहेत.
अच्छा, ह्या ज्या जखमा झालेल्या आहेत ह्या कुठल्या हत्याराने झालेल्या असं म्हणता येईल आपल्याला, किंवा काही गोळी वगैरे पण लागलेली आहे का?
ह्या ज्या जखमांचं जे स्वरूप आहे हे एकदम धारदार शस्त्राने झालेले आहे.
गोळी वगैरे पण काही आहे का?
हा गोळीचं कुठलाही तसा एव्हिडन्स नाही.
ओके, धन्यवाद. Thank you very much. आपका नाम क्या है?
कोमल पटेल, प्रफुल्ल भाई कोमल पटेल।
अच्छा, क्या हुआ एग्जैक्टली? क्या मतलब आपके हस्बैंड को कुछ लगा है?
तो आर दरवाज़ा बेल बजाया, दरवाज़ा मैंने खोला तो झपाझपी हो रही थी।
मतलब किसने बेल बजाया था? आपके हस्बैंड ने बेल बजाया, मतलब
हाँ, मुझे नहीं मेरे हस्बैंड ने ही बजाया होगा शायद।
यानी घर खोल आए, वो घर पे पहुंचे।
घर बंद था मेरा और मेरे हस्बैंड ने बेल बजाया, मैंने दरवाज़ा खोला तो दो लोग थे और वो झपाझपी हो रही थी।
हाँ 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 हाँ।
वो इसके हाथ में एक के हाथ में चाकू था और क्या होता है, मुझे भी सीढ़ियों से मैं गिर गई, नीचे गई, मैंने आवाज़ लगाया, बस इतना ही देखा है मैंने कुछ।
अच्छा, यानी आपने देखा कि आपके हस्बैंड के ऊपर कोई दो लोग हमला कर रहे हैं उनके ऊपर।
हाँ, इतना ही देखा, वो इसका मुंह वो नहीं देखा कि किसने हमला किया, वो नहीं देखा
अच्छा, हाँ हाँ हाँ, और वो एकदम चाकू को से हमला कर रहे थे ऐसा आपको?
हाँ, चाकू से हमला किया, चाकू देखे थे मैंने हाथ में बस, बीजू और कुछ नहीं देखा मैंने।
तो काफ़ी ठीक ठीक है, ठीक है मैम, धन्यवाद।
आज संध्याकाळी 8:30 ते 8 वाजेच्या दरम्यान गणेश कॉलनीमध्ये शेखर बागुल आणि मकरंद देवरे यांच्या घराजवळ उभा असताना काही तरुण मुले पकडा पकडा म्हणून पळत आले. त्यावेळीच एक चोर पळताना गणेश कॉलनीतून मोक्ष कॉलनीत पळत गेला आणि मोक्ष कॉलनीच्या एका कंपाऊंडमध्ये घुसून मागच्या बाजूचं जे पेन्शनर भवनच्या ओपन स्पेसला लागून जे बंगले, प्रल्हाद बोरसेंच्या बंगल्याला लागून आपला उदय कदमच्या घराच्या बॅक साईडला एका कोपऱ्यात भीतीला लागून तो झोपलेला होता. आम्ही जेव्हा शोधाशोध करत गेलो, मी होते, माझ्याबरोबर डॉक्टर जतीन कापडे आणि नवसातमधील सगळी तरुण मंडळी त्या ठिकाणी होती. शेखर बागुल होता, राजू सूर्यवंशी होते. तर तो त्यावेळेस तो त्या ठिकाणी झोपून आम्ही टॉर्चने शोधत असताना तो तिथे भिंतीला लागून झोपलेला होता अंधारात. ज्यावेळेस त्याला त्या ठिकाणी आम्ही पकडलं, तर त्याच्या बाजूला धुणं धुण्याचा एक टप होता. त्या टपमध्ये एक कुकरी आणि एक बंदूक त्या ठिकाणी त्यांनी पाण्यात टाकलेली होती. आणि मग आमच्यामधल्या काही मुलांनी त्या पाण्यातली कुकरी आणि बंदूक घेतली आणि आम्ही पकडून त्याला आरोमा स्टॉप इथे आणलं. आणि दुसरा जो जोडीदार होता तेव्हा कळालं की हा आरोमा स्टॉपवर राहुल देवरे यांच्या अपार्टमेंटमध्ये कुठेतरी वरती पैशाची बॅग घेऊन पळत असताना तिथल्या स्थानिक मुलांनी, त्याच्यामध्ये राहुल देवरे होते, बापू खैरनार होते, यांनी त्यांना पकडलं. त्याच्याकडे काही पैशाची बॅग पण होती आणि हत्यार पण होतं. माझ्या माहितीनुसार तिथल्या कोणी पटेल नामक व्यक्तीला पण त्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला आहे. आता द्वारकामणीला एक पेशंट ॲडमिट आहे आणि एक सिव्हिल ॲडमिट आहे अशी माझी एक माहिती. आता मी तिथे बघायला जाणार आहे. आणि तात्काळ त्या ठिकाणी मंत्री महोदय भुसे साहेब पण त्या ठिकाणी आले आणि पोलीस प्रशासनाची गाडी तिथे आली आणि त्यांना तात्काळ गाडीत बसून छावणी पोलीस स्टेशन इथे दाखल केले. आणि या ठिकाणी ॲडिशनल SP आणि कॅम्प आणि छावणीची PI पुढील सगळा तपास करतायत. तपासावेळी ते कळालं की ते दोघंही व्यक्ती ही धुळ्याची आढळून आली आणि नागरिकांच्या माहितीनुसार एक लांब केस असलेला एक इसम काळा शर्ट घातलेला आहे, तो फरार आहे. पोलीस त्याचा तपास करतायत. एवढीच या ठिकाणी मी आपल्याला माहिती.
आपलं काय पाहिलं आपण?
मी गणपती मंदिर बंद करून बाहेर येत असताना डॉक्टर जतीन कापडणीस यांना आवाज दिला, तो चोर आहे चोर आहे, म्हणून त्याच्या मागे पळायला लागलो. त्याने माझ्या कंपाऊंडवरून उडी मारली, उडी मारून त्याला पकडायला लागलो, त्यांनी बंदूक काढली, मग मी लगेच मागे सरकलो मी. मग वरून माझी मिसेस खाली येत होती, तिला सांगितलं की तू येऊ नको खाली, मग तेवढ्यात ते वर गेले, दादा आणि ते आले तो वर तेवढ्यात. मग तो मागे पळून गेला.
दादा, बंदूक कोणती होती? गावठी होती का आपली?
बंदूक कोणती होती? गावठी नव्हती, थोडीसं वर्जन चांगलं होतं.
बरं.
आणि बंदुकीचं मॅगझिन ज्यावेळेस पोलिसांनी काढलं ती बंदूक गोळ्यांनी लोडेड केलेली होती. आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हतं की याच्यात गोळ्या आहेत का नाही. आमच्या एका मित्राच्या खिशात ती बंदूक होती. बंदूक आम्ही आरमास्तापर्यंत आणलं. सुदैवाने काही अनर्थ झाला नाही. ज्यावेळेस पोलिसांनी ते मॅगझिन रिकामं केलं त्यावेळेस बघितलं की ती लोडेड बंदूक होती.
आणि फायर झालं नाही असं आम्ही ऐकलं की फायर झालं.
आम्ही बघितलेलं नाही फायर झालेलं, कारण त्या बंदुकीमध्ये आता गोळ्या किती होत्या आता किती हा तपासाचा भाग आहे.
पोलीस तर.
फायर झालेलं आम्ही कोणी बघितलं नाही, पण त्यांनी जमावाला धाक दाखवण्याकरता पिस्तूल रोखलं होतं.
कोणी बघितलं?
अच्छा, काही
बॅग घेऊन पळालेले होते. आमचे मित्र बापू खैरनार यांनी त्याच्या हातातली बॅग हिसकून त्याला पकडल्यानंतर त्याला आणि ती बॅग राहुल देवरे जे त्या अपार्टमेंटचे मालक आहेत त्यांच्या ती ताब्यात त्यांनी दिलेली आणि त्यांनी ती मूळ मालक जे कोणी बॅगचे मालक होते त्यांना ती सपूर्द केलेली.
पैशाची बॅग कोणाची होती आणि किती पैसे होते?
त्याची मला कल्पना नाही, त्यांच्या अपार्टमेंटमध्ये कोण भाडेकरू आहेत त्यांची ती बॅग होती असं मला कळाले.
कुठल्या अपार्टमेंटमध्ये?
गणेश कॉलनीमध्ये तृप्ती प्रोव्हिजनला लागून अपार्टमेंट आहे राहुल देवरे यांचं, त्या अपार्टमेंटमध्ये घटना घडली.
आणि फायरिंग झालेली नाही.
क्या नाम है सर?
प्रफुल्ल पटेल.
क्या हुआ, क्या बोला बघा आप?
जस्ट मैं सटाना नाके से घर जा रहा था.
हाँ.
मेरे हाथ में दूध वगैरह की थैली थी.
हाँ.
तो ऊपर गया मेरे अपार्टमेंट में, तो जैसे मैंने बेल बजाया, मेरे हाथ से थैली खींची, उनके हाथ में चाकू था, मैंने उनको पकड़ा, दबा के जोर से पकड़ा तो चाकू लगा दिया है और थैली खींच ली है.
अच्छा.
मगर थैली में दूध वगैरह ही था.
अच्छा, बाकी पैसा वगैरह कुछ नहीं था?
कुछ नहीं, कुछ नहीं.
अच्छा, आपके साथ में कौन था और?
वो अमृत भाई है ना.
आप दोनों साथ में आए थे?
हाँ, साथ.
और ये अचानक से मतलब आपको मतलब नहीं, पीछे से अचानक आया क्या?
जस्ट हम ऊपर पहुंचे तो सीढ़ी में शायद सीढ़ी में खड़े थे वो लोग.
अच्छा, ठीक है. तो आपको कहाँ लगी?
ये है ना.
हाँ, काफ़ी ठीक ठीक, बहुत बहुत शुक्रिया.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.